प्रवीण देशमुख यांनी लेखी तक्राराद्वारे एक सनसनीखेज खुलासा केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसचे वरिष्ठ नेते प्रवीण देशमुख लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. उपमुख्यमंत्री आणि एन सी पीचे वरिष्ठ नेते अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रवीण देशमुख लवकरच भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात एन सी पीमध्ये प्रवेश करतील. मात्र यापूर्वी प्रवीण देशमुख यांनी यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचे व्यवहार आणि आपले राजकीय भविष्य कसे संपुष्टात आणावे यासाठी सुरू असलेल्या कुरघोडीवर गंभीर असे भाष्य केले आहे. काँग्रेस नेते पक्षाचा स्वतःपुरता वापर करीत आहे. पक्षात दुसरे ताकदवर नेते नसावे यासाठी आपली शक्ती ते वाया घालवितात. आपण काँग्रेस पक्षासाठी झटत असताना सुद्धा आणि लोकसभा विधानसभा निवडणुकीत पक्ष उमेदवारासाठी भक्कम मेहनत घेतल्यानंतरही आपणास लाथा आणि धक्के मारून बाहेर काढण्याची भाषा वापरल्या गेली. त्यामुळे आपण राजकीय स्वाभिमान बाळगून आता मोठ्या प्रमाणात आपल्या सहकाऱ्यांसोबत सहकाऱ्यांना सोबत घेऊन आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करीत असल्याची माहिती प्रवीण देशमुख यांनी R N news सोबत बोलताना दिली. यावेळी प्रवीण देशमुख यांनी दिलेली प्रतिक्रिया.
काँग्रेस पक्ष सोडण्याच्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची जी कोणी विधानसभेच्या निवडणुका ज्या ज्या लोकांनी लढल्या आणि ज्यांच्यासाठी आम्ही प्रामाणिक काम केलं पक्ष म्हणून, त्या ठिकाणी त्यांनीच आमच्या लेखी तक्रारी आणि पक्षाच्या कार्यक्रमामध्ये नाव न घेता आम्हाला पक्षातून काढून टाकलं पाहिजे. केवळ कोणी जर असेही भाषणं झाले की धक्के मारून जर निघत नसेल तर लाथा मारून आपण पक्षातून काढलं पाहिजे. जर प्रामाणिकपणे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही त्या ठिकाणी जर काम केलं असेल तर निश्चितपणे हे कोणालाही वाईट वाटणं स्वाभाविक आहे. विधानसभेमध्ये मी यवतमाळ विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली काँग्रेस पक्षाला. याच वेळेस नाही तर मागच्याही वेळेस मी ज्यावेळेस काँग्रेसची उमेदवारी मागितली त्यावेळेस मी समजू शकलो की मी नव्याने पक्षामध्ये आलो होतो, त्याच्यामुळे कदाचित पक्षाने माझा विचार केला नसेल. पण यावेळेस उमेदवारी मागत असताना एक आणि दोन जे काही दोन तीन नावं होते त्याच्यामध्ये माझं नाव होतं आणि एकदा कायमचं आता कुठेतरी आम्हाला या राजकीय प्रवासातून दूर केलं पाहिजे, अडचणीत आणलं पाहिजे म्हणून त्या लोकांनी कदाचित त्या तक्रारी केल्या. त्या संदर्भामध्ये पक्षाच्या वरिष्ठ मंडळींकडे ह्या बाजू आम्ही लोकांनी मांडल्या की हे चुकीचं आहे. त्यांचा माझ्यावर जो आरोप राहिला की त्यांचं म्हणणं असं आहे की बा मी पक्षाच्या उमेदवारांच्या कार्यक्रमाला गेलो, त्यांच्या प्रचाराला गेलो म्हणून मी कुठेतरी त्यांच्यासाठी काम केलं नाही. मी माणिकराव ठाकरे साहेबांच्या प्रचाराला गेलो, ते काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. मी किंवा माझ्यासोबत असणारे लोक तिवसा मतदारसंघामध्ये यशोमतीताई ठाकूर यांच्या प्रचाराला गेलो, त्याही काँग्रेस पक्षाच्या उमेदवार होत्या.
आम्ही त्या ठिकाणी आर्णी आणि घाटंजीला गेलो, तिथे मोघे साहेबांचे चिरंजीव त्या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार होते. मी यवतमाळला प्रचाराला बाळासाहेब मांगुळकरांच्या आलो, तेही काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते आणि ज्याचं काम केलं वसंतराव पुरके ते सुद्धा काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. परंतु कुठेतरी राजकीय उद्देशातून भविष्यामध्ये मला माझं राजकीय आयुष्य संपवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा मला कुठेतरी बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून हे त्यांनी आरोप केले, हे पक्षाच्या वरिष्ठांनाही कळलं आणि मग त्यांना कुठेतरी इनसिक्युरिटी वाटायला लागली. त्याच्यामुळे त्यांनी वारंवार वारंवार त्या तक्रारी सुरू ठेवल्या आणि मग त्याच्यामुळे आम्ही सगळेजण काँग्रेस पक्षाचे सगळे दोनशे तीनशे पदाधिकारी माझ्यासारखे यवतमाळला एक मिटिंग घेतली, पक्षाच्या कानावर टाकलं. मिटिंग घेऊन आम्ही तिथे सांगितलं की कुठेतरी पक्षाने ही भूमिका थांबवली पाहिजे, अशा लोकांना समज दिला पाहिजे. त्याच्यानंतर त्याचा परिणाम झाला की पक्षाने सुनील केदार साहेबांना त्या ठिकाणी प्रभारी म्हणून नेमलं, निरीक्षक म्हणून नेमलं, ते सुद्धा यवतमाळला येऊन गेले आणि ते येऊन गेल्यानंतर सुद्धा पक्षाच्या वरिष्ठांकडनं कुठलीच कारवाई होऊन नाही राहिली किंवा त्याच्यावर निर्णय होऊन नाही राहिला.
हो, अ, अ, काँग्रेस पक्षातून मोठी फूट होताना दिसत आहे. तर आपण नुकताच पक्ष
याच्यामध्ये मुख्य कारण असं आहे की दुसऱ्या फळीच्या नेत्यांना कुठेही स्थान द्यायचं नाही असं कुठंतरी वरिष्ठ नेत्यांनी ठरवल्यासारखं दिसून राहिलं. पक्षाचं पाठबळ ज्या पद्धतीने सेकंड लॉबीला मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे असं चित्र पूर्ण यवतमाळमध्ये निर्माण झालं आणि कुठेतरी सत्ता केंद्र हे पक्षाचं आणि जे काही सत्ता आहे ती आपल्याच कुटुंबाजवळ आपल्याच जवळ राहावी असाही काही नेत्यांचा उद्देश असू शकतो आणि त्या अनुषंगाने दुसऱ्या फळीतल्या कुठल्याही नेत्याला कार्यकर्त्याला बळ द्यायचं नाही, त्याचा फक्त वापर करून घ्यायचा आपल्यापुरता, पक्षापुरता, आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस काही द्यायची वेळ येते त्यावेळेस त्यांना बाजूला ठेवायचं. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आज काँग्रेस पक्षामधनं दुसऱ्या फळीतले लोक सगळे काँग्रेस पक्ष सोडून जाऊन राहिले असं माझं मत झालेलं आहे.
ठीक.